नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण थंडगार अशी मँगो ड्रायफ्रूट्स लस्सी बनवणार आहोत. खूप सिंपल रेसिपी आहे. त्यासाठी मी इथे घरी लावलेलंच दही घेतलेलं आहे 2 चमचे. चांगलं पहिले आपण आता विस्करच्या साहाय्याने विस्क करून घ्यायचं आहे. मस्त असं फेटून घ्यायचं असेल, विस्करच्या साहाय्याने फेटा किंवा रवीच्या साहाय्याने फेटा, पण छान आपण मिक्सरमध्ये न करता अशा ह्याच्यामध्येच किंवा एखाद्या भांड्यामध्येच आपण या विस्करच्या साहाय्याने बनवायचं. मिक्सरमध्ये केलं तर ती खूप लस्सी पातळ होते. अशा पद्धतीने जर केला तर खूप मस्त अशी घट्ट असं जशी बाहेर भेटते ना क्रीमी अशी फॉर्ममध्ये मस्त होते लस्सी तयार. त्यासाठी छान असं दही फेटून झालं की त्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे. आता दही तुमचं किती आंबट आहे त्याच्यानुसार साखरेचं प्रमाण वापरायचं आहे. मी इथे जवळपास 3-3.5 चमचे साखर वापरलेली आहे. त्याच्यानंतर आता चिमूटभर मीठ टाकायचं आहे. साखर टाकून झाल्यानंतर ही छान विस्क करून घेतलेलं आहे. मस्त असं फेटून घ्यायचं आहे जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत, किंवा पावडर शुगर टाकलात तरीही चालेल, जी आपली पिठी साखर असते ती टाकलात तरीही चालेल. ती टाकल्यावर पटकन मेल्ट होईल आपली साखर. आणि आता पुन्हा मीठ टाकल्यानंतर ही छान फेटून घ्यायचे आहे. एका साईडला मी थोडेसे ड्रायफ्रूट्समध्ये काजू बदाम कट करून ठेवलेले आहेत आणि मँगो आहे, मँगो लस्सी बनवतो आहे आपण, पण तेही बनवून ठेवलेलं आहे मँगोचा पल्प काढून. आता हा मँगोचा पल्प नाही आहे फक्त, तर मी आमरस बनवलेला तो आहे. तुम्ही फक्त मँगोचा पल्प घेतलात तरीही चालेल. हा मस्त असा हापूस आंब्याचा आपला आमरस आहे. घरीच आता कालचाच व्हिडिओ मी टाकला होता, अपलोड केला होता की तो आपण कसा आमरस बनवायचा, तोच आमरस आहे, छान झालेला, तोहीच आता मी वापरते याचा. आणि मस्त अशी मँगो ड्रायफ्रूट लस्सी बनवते आहे. जवळपास मी ते आता आमरसही 2 चमचे टाकलेला आहे. त्याच्यानंतर छान मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही कलरही पाहू शकता, छान कलर आलेला आहे. त्याच्यानंतर केसर टाकते आहे, 7 ते 8 आपले धागे टाकलेले आहेत केसरचे. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स जे काजू बदाम टाकलेले आहेत, बारीक कट करून टाकलेले आहेत. तुम्ही अजून तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. त्याच्यानंतर पुन्हा मिक्स करायचं आहे एकदा आणि छान असं आपलं तुम्ही इथे पाहू शकता थिकनेस याचा मस्त तयार झालेला आहे. आता मी ज्या आपण ग्लासमध्ये सर्व करणार आहोत ना त्याला मस्त असा आमरस असा कोटिंग लावायचा आहे साईडला. खूप छान टेक्स्चर येतं, दिसायला खूप सुंदर दिसतं. तुम्ही कोणताही ग्लास वापरत असाल तर त्याला इथे तुमच्याकडे आमरस नसेल तर फक्त आपला डायरेक्ट मँगो पल्प काढून मिक्सरला वाटून घेतलात किंवा जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं चाळणीवर घासून घेतलात तरीही चालेल, तरी मस्त असा ठीक असा मँगो पल्प निघतो. तर अशा पद्धतीने वापरून अशी लस्सी बनवायची. आता मस्त आपण साईडला आपण मँगोचा रस म्हणजे जो आमरस आहे तो लावल्याच्या नंतर मी मस्त मँगो लस्सीही टाकलेली आहे. त्याच्यावर आता आपण ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, काजू बदाम बारीक कट केलेले थोडेसे गार्निशिंगसाठी. त्याच्यानंतर पुन्हा केसरचे धागा टाकलेले आहेत 2 ते 3 तेही. आणि वरतून आता मी थोडंसं नंतर पहिले विसरली होती थोडं आमरस टाकायला, तेही नंतर टाकलेलं आहे. आता हा मस्त असं आपलं मँगो ड्रायफ्रूट लस्सी तयार आहे. तुम्ही ते पाहू शकता याचा आता फायनल लुक तुम्ही किती भारी वाटतोय ना, तितकाच टेस्टी झालेला, खूप सुंदर, खूप टेस्टी असा थंडगार असा आपला या गरमीच्या सीझनमध्ये आपल्याला खाण्यासाठी खूप भारी लागतो. त्याच्यानंतर आता थोडासा पल्प राहिला होता, जो आपण लस्सी बनवली आहे ना ती थोडीशी राहिली होती, तर म्हटलं काय करावं, तर आपण याचं आईस्क्रीम बनवणार आहोत. आईस्क्रीम मोल्डमध्ये टाकते आहे. मला आधी वाटलं फक्त एकच हे होईल, पण नाही, दुसराही आता भरेल, त्याच्यामुळे दोन ह्याच्यामध्ये मी फक्त टाकून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार किती, जसं आपण तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर तसं. मी आता इथे थोड्याच क्वांटिटी बनवली होतं त्याच्यामुळे. आता इथे मस्त आता सगळं दोन्ही मोल्डमध्ये आपण लस्सी टाकलेली आहे. त्याच्यानंतर जो आमरस आहे तो टाकते आहे थोडा थोडा, खूप सुंदर दिसतो दिसायला. आणि आता हे लस्सीवरही टाकते, मगाशी टाकायला विसरली होती, आता टाकून घेते. त्याच्यामुळे फायनल लुक खूप सुंदर आला त्याच्यामुळे आता आमरस टाकल्यानंतर. आणि आता हे दोन्ही मोल्डमध्ये मी आमरस टाकलेला आहे. आता याचे आपण झाकणं लावायचे आहे आणि आपण फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. ओव्हरनाईटसाठी ठेवा किंवा 7 ते 8 तासासाठी ठेवलात तरी चालेल. त्याच्यामध्येही आईस्क्रीम मस्त असं निघेल. नंतर तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये मला दाखवायला भेटलं नाही आहे, पण जेव्हा आता तो आईस्क्रीम तयार होईल ते तुम्हाला दाखवेन. तोपर्यंत तुम्ही मस्त अशी लस्सी एन्जॉय करा अशा पद्धतीने बनवून. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope आवडलीच असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.